हॅलो फ्रेंड्स, jaijagat YouTube चॅनलवरती मी जया. जाणून घेऊया आज घडलेल्या महत्त्वाच्या घटना, महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्म आणि मृत्यू. चला तर मग सुरुवात करूया. आजच्या दिवशी कोणत्या विशेष घटना घडल्या ते आपण बघूयात. पहिली घटना घडलेली आहे अठराशे चौसष्टमध्ये. अठराशे चौसष्टमध्ये काय घडले तर तीव्र चक्रीवादळामुळे कोलकाता शहराचा नाश झाला आणि त्यात सुमारे साठ हजार लोकांचा मृत्यू झाला. या चक्रीवादळामुळे कोलकाता शहराचे खूप नुकसान झाले आणि सुमारे साठ हजार लोकांचा यामध्ये मृत्यू झाला अठराशे चौसष्टमध्ये आजच्या दिवशी. ठीक आहे. त्यानंतरची घटना आहे अठराशे सत्याहत्तरमध्ये. अठराशे सत्याहत्तरमध्ये वायव्य युनायटेड स्टेट्समधील नेम्सपेर हे युद्ध समाप्त झाले. वायव्य युनायटेड स्टेट्समध्ये सुरू असलेले नेम्सपेर्स हे युद्ध अठराशे सत्याहत्तरमध्ये आजच्या दिवशी समाप्त झाले, म्हणजेच पाच ऑक्टोबर रोजी. त्यानंतरची घटना आहे एकोणीसशे दहामध्ये पोर्तुगालमधील राजेशाही संपुष्टात आली आणि ते प्रजासत्ताक बनले. म्हणजे पोर्तुगालमध्ये सुरू असलेली राजेशाही एकोणीसशे दहामध्ये संपली आणि ते एकोणीसशे दहामध्ये प्रजासत्ताक झाले आजच्या दिवशी. त्यानंतरची घटना आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीस. यामध्ये आस्गाबाद भूकंपात सुमारे एक लाख दहा हजार लोकांचा मृत्यू झाला. खूपच मोठी संख्या आहे. सुमारे एक लाख दहा हजार लोकांचा अस्गाबाद भूकंपात मृत्यू झाला. खूप तीव्र भूकंप असावा कदाचित हा, त्यामुळे एवढ्या लोकांचा मृत्यू झाला आहे. केव्हा? एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पाच ऑक्टोबर रोजी. त्यानंतरची घटना आहे एकोणीसशे पंचावन्न. एकोणीसशे पंचावन्नमध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंच्या हस्ते हिंदुस्थान मशीन टूल्स हा भारताच्या औद्योगिक विकासातील महत्त्वाचा कारखाना असलेल्या कारखान्याचे उद्घाटन झाले. हिंदुस्थान मशीन टूल्स या औद्योगिक विकासात महत्त्वाचं असलेल्या कारखान्याचे पंडित नेहरूंच्या हस्ते उद्घाटन झाले एकोणीसशे पंचावन्नमध्ये. पुढची घटना आहे एकोणीसशे एकोणनव्वद. एकशे एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मीरासाहेब फातिमा बीबी या पहिल्या महिला न्यायमूर्ती बनल्या. सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायमूर्ती बनल्या. कोण? मीरासाहेब फातिमा बीबी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये आजच्या दिवशी म्हणजेच पाच ऑक्टोबर रोजी. पुढची घटना आहे एकोणीसशे पंच्याण्णव. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये कुसुमाग्रज प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा जनस्थान पुरस्कार ज्येष्ठ कवयित्री इंदिरा संत यांना देण्यात आला. कोणता पुरस्कार? तर जनस्थान पुरस्कार इंदिरा संत. आपण नाव ऐकलेलं असेल कारण गाजलेल्या कवयित्री आहेत या. इंदिरा संत यांना जनस्थान पुरस्कार देण्यात आला एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये. त्यानंतरची घटना आहे doctor A P J Abdul Kalam यांना इंदिरा गांधी राष्ट्रीय एकात्मता पुरस्कार देण्यात आला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये doctor A P J Abdul Kalam यांना इंदिरा गांधी राष्ट्रीय एकात्मता पुरस्कार देण्यात आला. केव्हा? एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पाच ऑक्टोबर रोजी. या झाल्यात आजच्या दिवसाच्या महत्त्वाच्या घटना. त्यानंतर बघणार आहोत आपण विशेष व्यक्तींचे जन्म. त्यातील एकोणीसशे बावीसमध्ये एक महान लेखक असलेले व संपादक असलेले यदुनाथ थत्ते यांचा जन्म झाला. केव्हा? एकोणीसशे बावीसमध्ये महान लेखक यदुनाथ थत्ते आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे दहा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये. त्यानंतर महत्त्वाची व्यक्ती आहे कैलाशपती मिश्रा, हे गुजरातचे राज्यपाल, यांचा जन्म झालेला आहे एकोणीसशे तेवीसमध्ये. आजच्या दिवशी एकोणीसशे तेवीसमध्ये कैलाशपती मिश्रा हे गुजरातचे राज्यपाल यांचा जन्म एकोणीसशे तेवीसमध्ये झाला आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे तीन नोव्हेंबर दोन हजार बारामध्ये. त्यानंतर आहे एकोणीसशे बत्तीसमध्ये माधव आपटे, क्रिकेटपटू असलेले हे माधव आपटे यांचा जन्म एकोणीसशे बत्तीसमध्ये आजच्या दिवशी झाला. त्यानंतर त्यानंतरचे देखील क्रिकेटपटूच आहेत. एकोणीसशे चौसष्टमध्ये सरबिंदू मुखर्जी या क्रिकेटपटूंचा जन्म झाला एकोणीसशे चौसष्टमध्ये. त्यानंतर आहे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये केट विन्सलेट या ब्रिटिश अभिनेत्रीचा जन्म झाला एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये केट विन्सलेट या ब्रिटिश अभिनेत्रीचा जन्म पाच ऑक्टोबर रोजी झाला. मित्रांनो, हे झालेत आजच्या दिवसाचे दिनविशेष. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.